माईवाली. अरे हो हो ऑटो आले काऊन म्हटलं, काऊन मामा मावाची कलर पकडू लागले तुम्ही? हा म्हटलं काय झालं?
तुला काय, तू काय करतो मले? हा म्हटलं काय करतो तू? काऊन पकडून राहिलो, काय पकडून राहिलो? तुला काय लागते रे? हा मला तुला काय करावं लागते? हा मग अंडा बाजूने आले, येले ऑटोने आणलं आणि पैशाने मला झुला झुला करून राहिले. हा थोडा तुम्ही ऐकूनच राहिलं. मी काय का रिकाम टेकडा आहे का? हा रिकाम टेकडा आहे का? का मला काम धंदे नाही आहे का? मला पोट नाही आहे? हा मग इथं थांबून राहिले याच्या पैशासाठी झुला झुला करू राहिला तेव्हापासून. हा किती वेळ सहन का करणार आहे माणूस? हा किती वेळ करणार आहे?
बाबा मग एका जमाना काका कलर आणि फॉलर पकडा लागते का? तू तर मारून नाही दादा, मग पैसे नाही दिले म्हणून. हा येऊन राहिलो होतो ना मी, देऊन राहिलो ना ते पैसे. हे काय पैशाचे नोटे बाय, बाकीचे पैसे आपण कलर पकडून राहिला मामा बाबाचे. हे काय म्हटलं ते पैसे दे रे बा आलू पुंगे दे या माणसाला तीस रुपये. काय कसा करू राहिला तो तीस रुपयासाठी? काय बा काही समजायला नाही राहिला, कलर पकडू का मारू? काय म्हटलं आलू पुंगा अशी लोक आहे तुम्ही राजा मार वेळ लावून राहिला इकडे, मार गरम होऊन राहिला मगांपासून नाही तर का. ज्याला कोण्या दोन ठेवून असा कसा लेखाचा घरामध्ये त्यावर सांगितला कोण्या मला फोन लावून चांगला तर तिकडून दंडू आणला तर दाखवला असं लेखाला घनचक्कर कसं काय असते तर.
हा काय दाखवलं असते रे तू मले? हा, म्हटलं गावात आहे, लक्षात ठेवायचं, जाऊ नाही देणार हातपाय जोडल्या बगर. अं, चाल इकडे पैसे.
येऊन राहिलो देऊन राहिलो म्हटलं. हे काय पैशाची ना माझ्या बाकीचे पैसे वापस दे. चारशे सत्तर रुपये तीस रुपये काटून.
हा हा बरं त्यानं भेटलं आता पाचशे चिल्लर तर आहे नाही माझ्याजवळ. आता पाचशेचे घेऊन घेतो आणि तीनशे हातात देऊन देतो यायच्या आणि लवकर जाऊन सडकून जातो. तसं याला टाईम वाया घातला यायनं, असा झाबू द्यायला लागेल यायला आता. हा दे इकडे, दे दे पाचशे दे इकडे देतो ऑफिस. आणि म्हटलं तुमचा कोणता भय त्याला समजून द्यायचा. याच्यानंतर म्हणा कोणत्या ऑटोला आता ऑटोमध्ये बसायचं असेल तर पैसे खिशात ठेवायचे म्हणा, इथं फालतू घुमत नाही बसायचं. काय नसा दिमाग खराब करते का पैसे चालला आता मी. याच्यानंतर भेटतो नका मला, टोणे नका दाखवता तुमचा आला.
अरे अरे मामा मामा त्याला आवाज दिला का ऑटोवाला? त्यांना तीनशे दिले का दोनशे काटले तीस रुपये जागे म्हटलं पाहिजे त्यांना किती पैसे काटले रे? आवाज दिला, आवाज दिला का? अबे ए, ए, ऑटोवाले अबे पैसे कमी देऊन राहिला का का मग आम्ही दोनशे रुपये कमी, अबे तीसच रुपये घेणार होतो तुले. अबे ऑटो तुझ्या मावीन पाय असं होते का मामावा म्हणून म्हणतो का पैसे म्हटलं खिशात पैसे आणत जाय तू. हो काय रे आता पाय ना दोनशे झाकी दिली ना त्यानं, मग दोनशे ते झाकी दिली मावीन एखादा ऑटोवाला मोठा चालक निघाला, त्याच्या पाय द्याच नव्हती लागत मी ना, हो द्याच नव्हती लागत फालतू मी ना फालतू त्याच्या हातात नोट दिली मी ना. पाय मी तरी चिल्लर पाहिली पण चिल्लर भेटली नाही. म्हटलं आहे पाय ऑटोवाल्या पैसे लेका घेऊन घेतले आणि कमी दिले. हे ज्या मावी हे सगळं हे तू याच्यानं झालं म्हटलं मामा. हो हे पैसे म्हटलं तर याच्यानंच काढतो मी, तुलाच गेलं तिकडं काय होतं. हो हो काट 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 तू माझ्यातूनच काढ, तू काय लोकांच्यातून काढ माझ्यातूनच काढतो. माझ्या भीम काय राजा असून ते असो. आता मी म्हटलं काय त्याले का बा दोनशे काट म्हणून तू तीनशे वापिस दे. मी म्हटलं दिले ते नाही स्वतःना स्वच त्याचा कारनामा केला तू राजा त्याच्या हातात डायरेक्ट पाचशे नोट देऊन दिली. मी म्हटलं तुला पाचशेच दे, तीस रुपयानं म्हटलं चिल्लर काल त्याच्या पाचशेच दिली. चिल्लर होती का चालला मोठा सांगून राहिला तर किती चिल्लरसाठी घुमलं वा चिल्लर नव्हती. चालला बरं चला आता जाऊ दे आता, चला गेलं पार पडलं येतं येतं पैसे नाही ना काही नाही सांग चालला मजके पैसे घेऊन चला आता.
अरे मामबाबा हे म्हटलं आपली गाडी ना, गाडीमध्ये भरला आपला का टाकीचा माल, हा सगळं सामान आहे म्हटलं गाडीमध्ये. तर आता आपल्याला म्हटलं ते खाली करायचं आहे लवकर. काय ते ते बोरी बिस्तर ठेव, ए बोरा म्हटलं ठेव लवकर ते बोरी बसते आणि लवकर कामाला लागा आता, पहिलेच वेळ झाला. हा काय म्हटलं या लवकर लवकर आता काय आता. अरे बापा बापा राजा आलू पुंग्या तू काय म्हणे रे? हा म्हटलं भारमंतरचा काम नाही म्हणे तू, हा टोपले नाही उचला लागत म्हणे, काही उचल खाचल नाही करू लागत म्हणे, हा नुसतं आपल्या टाकीत चालू नाही म्हणे असा म्हणे तू, स्वयंपाक कर नाही म्हणे, एवढंच म्हणे ना. आता राजा आला बरोबर म्हणता का एवढी मोठी गाडी खाली करायची आहे? हा म्हटलं गोड गोड बोलतो आणि इथं आल्यावर कडू चारता का रे तू? अरे या महाबीन काका लय मोठी गाडी आहे काका मामा होते, हा पाहिला ते एक दोन घंट्याचं काम नाही ते गाडी खाली करणं. हा तुला काका बसायला बोला आलाय का इथं? हा काम करायला बोला ना तर काम करू दे रा काका. तुला का टोपलेच वा वाल लावून राहिलो का नुसतं मी? आता का फक्त आपल्याला गाडी खाली करायची आहे, नंतर तर म्हटलं बसायचंच काम आहे, झोपायचंच काम आहे मग. हा, मग कोणते काम आहे सांग बरं. काय माहित बसा नंतर बसायचं काम आहे का झोपायचं काम आहे का इकडे त्याचं काम आहे तुम्ही टोपल्या उचलायचे, दुसरे भारमंत्याचे कामं देतात तर. पण अजब आहे बाबा, पहिले लेखाचं म्हणे काही उचल खाचल करायचं काम नाही म्हणे, आणि इथं आल्यावर म्हणते लेखाचं एवढी मोठी गाडी खाली करायची आहे. वा अरे वा वा भीर बरं काम आहे लेखाचं आलू पुंगाचं. हो घे बा आता घे, आता आलो म्हटल्यावर का आता करा तर लागणार तर कामावर आल्यावर. पहिले राजा मग सांगत जा, मी विचारतो ना, सांगत जा म्हटलं तेव्हा हो काय काय कामं आहे काय काय नाही. पहिले म्हणता काहीच नाही आहे, तू ये ये ये, काही भारमंतरचं काम नाही, असं नाही तसं नाही, बोलावतं नाही, इथं म्हणता गाडी खाल्या करायची आहे. हा पुढच्यापासून बाबा तुले पूर्ण विचारत झाला का पहिले, हो, पहिले विचारत झाला का तो शेत झाला का. बरं घे म्हटलं आता घे, काय गा- गाडी खाली करायची आहे ना, हा काही बसू देता का नाही बसू देत, हा पाणी गिनी पाजता का नाही पाजत, हा का तसाच भिडवता बा कामाले, हा काही म्हटलं पाच दहा मिनिट बसू देता, पाणी गिनी पिऊ देता. हो पे ना बा पाणी पे ना, तुला काका पाण्याला नाही म्हटलं का मी ना, पाणी पिऊ नका म्हटलं का? हा पाणी पे पाच दहा मिनिट बस, मग गाडी खाली करू आपण. हा जमलं. हा, तेच म्हणतो बा, नाही तर मी ना म्हटलं आता बस आल्या आल्याच लावता का मी गाडी खाली करायला, पाच दहा मिनिट बसून येते, पाणी नाही पिऊ देत असं वाटलं मला. हो
ए, आलू पुंग्या ये क्या रे वो मास भाई आ गए क्या? जल्दी क्या है तो काम भी भिड़ा दो उनको भी, आ गए ना जल्दी जल्दी क्या है तो कर डालो. क्या बोला आलू पुंग्या?
हाँ हाँ मालिक आ गए ना, वो आ गए आ गए, अभी उनको पानी गिनी पिला था, पाँच दस मिनट बैठा था और फिर काम पे भिड़ा था. हाँ ठीक है ना मालिक. और वो वो बोला वो मेरे मावस भाई नहीं है, माम भाई है, माम भाई.
ऐसा क्या माम भाई है क्या? मेरे को लगा तेरा मास भाई है. बरोबर जान दे उनको, पानी गिनी पिला, पाँच दस मिनट बैठा दे और काम भी भिड़ा दे. क्या बोला? तू भी भिड़ जा और पीताराम भाऊ को मैं हाँ देख क्या तो है नहीं इधर, कहाँ पे गए ना कहाँ पे नहीं.
हाँ हाँ लाओ मालिक पीताराम भाऊ को, बहुत देर से गायब है वो, कहाँ पे गए ना कहाँ पे नहीं, लाओ उनको जल्दी पकड़ के.
हाँ हाँ उनको लाता मैं पकड़ के, तब तक इनका क्या है तो पानी गिनी पिला दे. हाँ सब उनको काम समझा दे. क्या बोला? हाँ तब तक वो रस्सी गिस्सी खोलना चालू कर दे. हाँ
हाँ मालिक इनको पानी गिनी पिला देता और गाड़ी खोलता और वो सामान उतराना चालू कर देता, ठीक है. उनको पीताराम भाऊ को तुम जल्दी पकड़ के लाओ इधर. हाँ चल का माम बाबा, चल पाणी गिनी पेतो ना, हो, चल पाणी पाजतो तुला, पाच दहा मिनिट बस, आणि मग आपल्याला कामी लागा लागते, गाडी खाली करावं लागते, नंतर आपल्याला आपला तंबू उभा करावं लागते. हा हो हो ठीक आहे ना ठीक आहे ना म्हटलं आलू पुंग्या, चल पाणी गिनी पाच बाबा. हो, आता काही म्हटलं नाश्ता गिस्ता भेटन की नाही? नाश्ताले कुठं आहे इथं? इथं काय कंदा आहे नाश्त्याले? इथं मीच तर उपाशी आहे, आम्ही काय नाश्ता पास्ताला काही नाही पाहू नंतर नाश्त्याचं. बरं आता गाडी खाली करू, ते आपलं काय ते तंबू उभा करू, नंतर पाहू संध्याकाळचं जेवायचं, डायरेक्ट जेवणच करून घेऊ. नाश्ता घेता तिकडं चुल्यात, इथं नाश्ता गिस्ता गावात काही भेटत नाही, हो, कसं मिरचापूर आहे ते. बरं चल बुवा चल, चल तिकडं आता पाण्यावरच भागवा लागल. चला रे मोठो चला.
कसं रे बाबू म्हटलं आता कसं करतो?
इथं आता चांगला पाला पडते आपला शंभर टक्के. मामा त्याचा पडते पण तो आलू पुंग्या म्हटलं आपलाही पाला पडते पाहिजे, तो नाही पडला तर काय राहिली मग. पाला पडते आपला शंभर टक्के. चाललं मग फॉर्म्युला दोनशे पंधरा संडासला चाललो जाऊ, येऊ मस्त अर्धा एक घंटान घुमून. तिकडे वावरान आले म्हणलं घुमू मस्त संडासच्या बाण्यान जाऊन. येऊच नाही लवकर, जागाच नाही भेटली म्हणा आम्हाला. आम्हाला जागा माहित नव्हती, जागा वेळ झाला. हा काय पाच दहा मिनिटं बसू, पाणी गिनी पिऊ आणि बस संडास लागले संडास लागले करू इथून काय पण जाऊ. काय म्हटलं हो राजा, हो जमते तसं. चाल पाणी गिनी पिऊन घेऊ आणि इथून सटकून जाऊ लवकर. मग फालतू ठिकाणी घेऊन येत चांगला घरीच मस्त झोपा काढतो म्हटलं तर नाही इथे घेऊन टाकीच्या कामावर जा आपण. इथं टाकीच तर राहिली, इथं पहिले गाडी खाली करावं लागते. तर मग चला आता पाणी गिनी पिऊन घेऊन लवकर सटकून जाऊ. चाल.
अरे तुम्हाला काका आता पत्रिका द्या लागन गाडी इकडे आले. हा, या ना लवकर इकडं, पाणी गिनी प्या, पाच दहा मिनिट बसा, मग ते कामाला लागायचं ना आपल्याला, गाडी खाली करायची आहे ना. हा, पत्रिका द्या लागन का, चला लवकर इकडे या.
ते बाय रे ते बाय कामाला लागा लागा म्हणते, या लवकर म्हणते इकडं. हो, झाला म्हणजे आपला चांगला पिशर पाडते आता. चला आता काय लवकर पाणी गिनी पिऊन घेऊन सटकून जाऊ. हो, हागायला लागले हागायला लागले करून चाल.
अरे बरं झालं बा तुम्ही भेटले राजो. मी नाही का वैकी पैकीच पाहून राहिलो होतो, नाही तर कुणी इथं भेटून नव्हतं राहिला. तर बरं झालं म्हटलं तुम्ही जरा वैकीच्या मग रस्ता इथं दाखवला. तर म्हटलं जरा तंबाखू तुला पाहिजे होता मला. मला ते दुकान गिकान काही माहित नाही, पैसे नाही खिशामध्ये, मालकानं अजून द्यायचेच आहे. आता मागा लागेल खर्चा पाण्याले. तर म्हटलं सध्या जा हे तंबाखू चुना द्या म्हटलं बा. हो
घ्या ना बा, घ्या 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 घ्या. तुमच्यासाठी विषय करायचो म्हटलं, तुमच्यासाठी विषय नाही आहे. तुमचा स्वभाव पाहिला आपण ना, शब्दान बोलले नाही तुम्ही, पण तुमचा सोबत्यांचा आलू पुंग्या तो म्हटलं अगाऊ बोलला आपल्याला, तुम्ही काही म्हणा अगाऊ बोलला तो. नाही तर काय ते रस्ता माहीत नव्हता तुम्हाला, आम्ही रस्ता दाखवला. हा, आणि ते अगाऊ बोलून राहिला, मग तिथं आल्यावर रस्ता गिस्ता पाहून घेतला, मग अगाऊ बोलून राहिला. म्हटलं बरोबर आहे का हे, हा शोभला का दिले? हा म्हणजे आपलं काम काढून घेतलं आणि नंतर मग काही बोलायचं माणसाला नाही.
अरे अगाऊ आहे तो, नाही तर का असं एका ठिकाणी झालं नसन, नाही का जिथं आम्ही टाकीत घेऊन गेलो तिथे त्यांनी झगडा नसन केला, नाही तर का जिथं गेला तिथे झगडे करते. माझं बोलतो किती वेळा भिनच ते आलं, नाही तर काय करायचं तसंच आहे ते, त्याच्या मग काही लागायचं नाही. हा ते म्हटलं अगाऊ आहे. हो
अगाऊ म्हणा घरी दाखवायचा म्हणा, मग इथं कोण टाकून आला म्हणा लोकांच्या गावामध्ये येऊन. हा, मार खाशी ना म्हणाले काय काय आपण समजून घेतो म्हणून बरं आहे. आम्ही जर समजून नाही घेतलं तर आम्ही अगाऊ आहे मग. आम्ही कोणाला ऐकत नाही, कोणाच्या बापाला ऐकत नाही मग आम्ही. हो.
एक काम करा ना मग, आता टाकीच गीत चालू होऊ द्या ना, द्या लेकाची धुलाई. हा डोक्याच्या पार पाणी गेलं का त्या धुलाई चांगली. आपलं काही लेनदेन नाही, आपलं त्यासोबत काही आपण त्याला वाचवायला नाही का काय नाही, आपण त्याच्या भांडणात नाही, आपल्याला काही करत नाही लागत त्याचं आलं तर आपल्याला विचारत नाही दुसऱ्याला बोलायच्या वेळेस, तर आपण काय त्याच्या मधात येऊ. हा अगाऊ ढगाऊ काही बोलून घेते, काही नाही झालं का बजामबत्ती. हो
हो पाहतोच ना, देतोच लेखाले पाला. हो, आता काही फक्त मला म्हणू द्या. मगाची मला टकल्या टुकल्या करू आला लेखाचा. हो, आता मला समजते म्हणजे गावातले एका मोठ्या टकल्या टुकल्या म्हणत नाही, सगळे जण लहान घेऊन कोणी काका दादा मामा जे काय म्हणत आहे ते बोलते. ह्या लेखाचा मला टकला टकला करू आला आता. त्याला तेव्हा सांगितलं भाऊ म्हटलं आपल्या ह्याच्यात राह, कोणाचं म्हटलं हातपाय तोडल्याचे बेकार जाऊन नाही देणार म्हटलं गावामधून, गावात आमच्या आहे म्हटलं तू, तर मग लेखाचा टर्रे पाहिजे करून आला होता तो. हो.
तसंच आहे ते, एक नंबर हरामखोर माणूस आहे, टर्रेबाज आहे, नाही तर काय मिस्त्रीच्या तोंडाला लागत नाही. तुम्ही पाहायचा लागसान तर म्हटलं, पण पाहायचा त्याच्या ताकद गिगत लय चांगला खाते तो, तीन चार माणसाचा एकटाच खाते तो. हा पाहायचा म्हटलं बाबा हो त्याच्या मग म्हणजे मग कुस्ती गिस्ती घेतसान ना ते चार पाच माणसं अजून बोलावून घेता. हो तो म्हटलं तुमच्या दोघांना असाच खाते. हो काही म्हटलं हो, तुम्हाला तो काही म्हणजे टिकूच नाही देत. हो मी सांगतो ना, पाहून पाहिले म्हणजे झगडे पाडणं ना एका दोघांना टिकू देत नाही. हो राक्षसी माणूस आहे तर आलू घ्या नाही तर का.
माझी कटकट म्हणजे मी एकटा काहीच नाही करू शकत नाही. शिवलाल भाऊ राहिले तरी काहीच नाही करू शकत म्हणजे दोघांना तो असाच फेकते म्हणते. चार पाच जण म्हणजे आता गावातले लोक जमा करावं लागणार त्याला माराले.
जाऊ दे रे बाबू, जाऊ दे म्हटलं, त्याच्या मागं लागून का आपलं भलं नाही आहे. तो राजा एका दोघाले काही सुती येत नाही तो, त्याला पाहिजे चार पाच जण, कुठे चार पाच जण जमा करतो, त्याच्यापेक्षा बोलायचंच नाही ना, आपलं पटत नाही त्याच्यासोबत बोलायचंच नाही. नाही
परंतु अजूनही मला काय उलट सुलट बोलत नाही. शिवलाल भाऊ म्हणजे काही बोलायचंच नाही त्याला, नाही त्यांना काही बोललं तरी चालत
नाही. मग पाहू ना, मग त्याचा म्हटलं तालमेल लावू आपण, आपल्या गाव जाईन तू काय का आपण दुसऱ्याच्या गावात आहे का तो आपल्या गावात आहे, त्याचा लावू ना मग तालमेल काय करायचं पाहू ना, मग बैठक भरून करू एखादा गेम. हा हो तसं करायचं, सगळ्या जणांना एका ठिकाणी जमा करायचं, नंतर त्याचा गेम करायचा. तो एका दोघाले सुती येत नाही, तिघाली सुती येत नाही, तो मला माहित आहे ना, पाहिला आणि मी ना. हा तो एवढ्या जणाला सुती येत नाही म्हटलं, पण मी करताना म्हटलं चांगले पाच सहा जण मिळून करता का कुठं सुती येते, नाही येत नाही तो आपटातच नाही. असं ना, बरं ठीक आहे ना, पाहू ना मग. हा टाकीत गिकीत का चालू करता तुम्ही? हा, म्हटलं काय तर काय काही ठेव ठिकाणा नाही, गाडी अजून खोलाचा पत्ता नाही, सामान निकाललं का फामान निकाललं, हा कधी करता म्हटलं. आम्ही म्हणतो बा आता लागन पिक्चर मग लागन. हा तुमचा काही म्हटलं काही तालाल चाल नाही अजून. अरे आलू पोंग्याच्या नसतं अडलाय का सगळं, नाही तर का त्यांच्या त्याच्या कोणत्या आता माम भाऊ आहे का माझ भावाले बोलावलं, इथं गाडी खाली करायची आहे ना, ते काय दोघा जणांची बच्ची गोष्ट नाही गाडी खाली करणं म्हणजे दोन चार माणसं पाहिजे. अरे ते मालक नाही का तुम्हालाच लावून राहिले ते कामी, ह्या दोन माणसाला घेऊन घे म्हणे, पण तो आलू पोंग्याचा भरला तिथं नाही म्हणे, माझ्या माम भाऊ आहे असं आहे तसं आहे, त्याला बोलावतो. त्यानं मग तिकडे फोन लावले, आता काय ते दोघं तिघं जण येऊन राहिले, आता कधी येते आणि कधी नाही, आता त्याची वाट पाहून राहिले मी. मग मी म्हटलं काय तिथंच बसाव का, त्याला म्हटलं या जरा इकडून गावातून घुमून, म्हणून मी इकडे आलो. हे आलू बघा नाही का जरासं म्हणजे अगाऊ आहे अगाऊ आहे, तुमचा नंबर लागून राहिला होता, त्याने त्याच्या माम भावाचा नंबर लावला, हो त्याला बोलावतो म्हणे मी म्हणे. मला म्हटलं मामा काय आपण काही बोलू नाही शकत त्याच्या मनात, हो त्याच्या टोनी लागत नाही, आपण जास्त बोलत नाही, बोलतच नाही त्याच्यासोबत, अगाऊ आहे ते. म्हणजे आमचा नंबर लागून राहिला होता कामाला नाही, हे आलू बुंग्याने सगळा धिंगाणा गेला. बरोबर ठीक आहे ना, तो आमचा धिंगाणा करा, आम्ही त्या धिंगाणा करतो नाही. बरोबर ठीक आहे. तुम्हाला मन बरं म्हटलं तुमचं नाव काय आहे, नाव घेऊन सांगा ना मला, नाव माहित नाही तुमचं. अरे हो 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 मला इथं नाव नाही माहित राजू तुमचं, माझ्या नाव म्हटलं पिता नाम आहे, तुमचे नाव सांगून द्या मला. असं पिताराम होय का? आणि म्हटलं माझ्या नाव आहे शिवलाल आणि याचं नाव आहे झुम्मर. हो आम्ही शिवलाल झुम्मर. हा ठीक आहे, आलं समजले आमचे नाव. हो हो शिवलाल भाऊ म्हटलं चला ना मग द्या ना तमाखू गिमाकू. हा तमाखू गिमाकू द्या जरा, म्हटलं गाव घुमून येऊ. हा द्या म्हटलं तमाखू जरा जरा घ्या ना बुवा, घ्या ना, दे रे म्हटलं झुम्मर दे भाऊले तमाखू दे, हो, पिताराम भूल तमाखू दे आणि चला येऊ घुमून टाकू तुम्हाला आमचं गाव. का रे कंदील खरी गोष्ट आहे का रे? गावामध्ये म्हणते टाकी झाली म्हणते टाकीस, हा म्हटलं खरी आहे का हे? असं ऐकायला आलं बा माझ्या कानावर. हो खला आहे ना बाबा, खली नाही तर काय काय खोता आहे का? खलाच आहे म्हटलं, गाली भरून आली आता अजून ताईचं बांधून गेलं खलाच आहे. गेलो तुम्ही तिथं पाहिले, त्याला म्हटलं इथं ढेबलं पोततो ते आहे म्हणते तिथं काय पिक्चर लावून आलं, हो टाकी झालं. हो त्याला म्हटलं भाऊ म्हटलं चांगलं म्हटलं जुन्या जमान्यातले पिक्चर लाव, नवीन लावू नको म्हटलं, ते लहान लहान कपडे घालते म्हटलं, काय धलाचन गतीचे पिक्चर, चांगले पिक्चर लाव म्हटलं जुनेवाले. त्याला काय माझ्यासोबत चालले पाहिजे कुठं आलं होतं असं तसं नाही तर काय माझ्या आलो तिथं पाहिलं पाहिलं ना आलो बा, काय म्हटलं त्याच्या तोंडाला लागतं येऊन गेलो, नाही तर काय काही म्हटलं तिचे लोक धला गतीचे आहे नाही, हो काही झाले बोलत नाही रे ताकीद आणि फाकीदमध्ये, तुलाच गेली कोणी ताकीद होतं असं का? पण आता तुला तरी काय म्हणा ह्या पिक्चरला आणि तो पिक्चरला, अरे त्याच्या मनानं लावण ते लावण, हा जे लावण ते आपल्याला आवड आवडन तर पाहिलं जायचा, नाही तर नाही जायचा. काय म्हटलं पटन नाही जायचं नाही तर नाही राहिलं, काय सांगा लागते त्याला ह्या पिक्चरला आणि तो पिक्चरला, अगावचे नसले धंदे.
नाही म्हटलं आता गाव मी टाकी देऊन लागली तर मला चांगले पिक्चर लावा बा आपल्याला लायकी दे, काही पाहण्यात मजाच आली पाहिजे, नाही ते काही देणं लावून ना काही पा दमनाला का सांग मला तू. हा हे काही लावून द्या ना काही पा, हा दमन का, हा मजा दिली ना का आपल्याला, फालतू पैसे वाया गेले चालके नाही का का फुकट टाकून लायले का ते? म्हणजे फुकट मध्ये नाही का ते? हा फुकट मध्ये नाही, हा हा काही फुकट मध्ये नाही आहे, पण ते शिवलाल गिवलाल म्हणे बा हो, फुकट आहे फुकट आहे, पण मला नाही बा फुकट फुकट आहे म्हणून. हो, फुकट कसं देणार आहे ते? फुकट नाही आहे, हा नाही आहे फुकट. हे तर कमालच झालीच्या माय बिन. मग आपल्याला बसमध्ये आटान लागत नाही, नाही तर आपल्याला फुल तिकीट द्यायला पुरण का? हा, नाही फुकटा तर त्याच्यासोबत काय तर बोलून घेऊ आपण. हा, त्याला म्हणा बाबा फुकटात नाही तर म्हणा हा, अर्धी तरी घे म्हणा, अर्धीच घे म्हणा बाबा. नाही काय माहित बा आता खतं होते ना काय होते तर. हो लेका ते तिथे मानतं पण थकले म्हटलं यंदा यंदा बोलाले बोलायला म्हटलं पुण्य लेका ते हो, लय कमी नाही. हो मला काय बोललं ते बा ते ते बोललं बोलतं हा वीर हो तल्ले पाहिजे बोलला माझं थांब म्हटलं तू गावात आहे तुला दाखवतो घन चक्कल. आता टोपीवाला कोणी म्हणाले का तर नाही ना तिथून लागलं कोण का शिवलाल तिथं पाहुणा आहे का झुमाल तिथं पाहुणा आहे तर काल्या शिवलाल म्हटलं कुठे पाहणे बाबा टोपी गिपी म्हटलं बनवली फातीला दिसून राहिली लेकाची. तर म्हटलं कंदीला पाहिजे पाहुणे तर आमच्या दोघांची इच्छा नाही होय, आपल्या गावातलेच पाहुणे म्हटलं ते, नाही तर का टाकीत नाही का टाकीत ते टाकीत म्हणले काम करणारे होते, नाही तर का काम करणार म्हटलं टाकीत म्हणले. हो चांगले भाऊ आहे अच्छा टाकीत म्हणले होय का माझ्या ढेबला बोतल होय का तुझा का भाऊ टोपी आल्या मला ढेबला पोत्ता मग ते तुमच्या इथं म्हटलं. हा हा पुढे म्हटलं पुढे काय झालं सांगा ना सांगा ना म्हटलं. हो ढेबरं पोट्ट ते आलू पुंग्या होते आमच्या ह्याच्यातलं होय. हो, सांगा ना म्हटलं काय झालं. बोलले बाबा काय विचारता एक नंबर तर कमी नाही ते ढेबला पोत्त, नाही तर एक नंबर तर कमी नाही, त्याला काहीच नाही बोललो. त्याला म्हटलं बाबू चांगले पिक्चर ला म्हटलं जुन्या जमान्यातले, तर म्हटलं पिक्चर ला म्हटलं, एवढंच बोललो तर म्हटलं तर एवढा लंगाचा बोलून घेतलं त्यांनी लेका ना काय सांगा तुम्हाला, हो कमी नाही ते पोत्त ढेबलं.
अरे ते तर मावा कधी म्हणजे एक नंबर कमी नाही हो. ते म्हटलं मासामध्ये खाजून राहिला शिवलाल म्हणून मासोबत नाही तर का ते आता गावात आले ना ते मोठी गाडी घेऊन त्याला आम्ही रस्ता दाखवला, हो रस्ता दाखवला दिले त्याला रस्ता गिस्ता पाहून घेतला. नंतर आमच्यासोबत टर्रे माझी करून राहिला. आमचं मस्त म्हटलं कामात सेटिंग लागून राहिला तिथं, त्याचा तो मालिका टाकी टाकीनवाला तो आम्हाला कामाला लागून राहिला होता मस्त. पण ह्या लेखा ते आले वगैरे ते ढेबरं मोठं ते लेखा चालू नाही दिली, हो ते लेखा त्याची लावली, हो त्याच्या माणसं मला लावले त्या तो म्हणजे तो मालक आहे ना हे भाऊ सांगू राहिले तर तुम्हालाच कामाला लावून राहिले ते म्हणते. पण ढेबऱ्या मोठ्या चालू नाही दिली, हो ते लेखा त्याच्यावाली गेली, त्याच्या मास भाऊ का बाबा मला लावले म्हणते, तेवढं म्हातारे पुट्टा आहे ते. अरे मला टकला टुकला करून आलो होतं, त्याला म्हटलं बाबू माझं मग शिदार राय, त्यानं म्हटलं तुला शिदा केल्या बरोबर मी राहील नाही म्हटलं, हो तोडताड करून टाकेल म्हटलं गावात आहे म्हटलं तू आमच्यावाल्या, हो तोडताड केल्या बघा तुला जाऊन नाही म्हटलं गावातून, हो असं बोललो त्याले. हो आता तो माझं मग रंगेले करे परत त्याला दाखवतो घंच्या करत असते तर.
ते माझ्यासोबतही त्यांना भांडण केल्यासारखंच केलं ना, माझ्या पण काही बोललो नाही बोललो नाही, फक्त एवढं म्हटलं बा चांगलं जुन्या जमान्यातले पिक्चर ला म्हटलं चांगलं मस्त पाहायला मजा येते म्हटलं आम्हाला. अरे मी सांगू ना कंदीला पाहिजे त्या पोट्यासोबत बोलायला पुरत नाही, एक नंबरचा कमी नाही ते, नाही तर काय भोली विचारून हेच सांगू राहिले ना याच्या गँग म्हटलं म्हणजे याच्यासोबत माणूस आहे ना ते हेच तर जास्त बोलत नाही म्हणते, मग त्या बोलतच नाही, दिसलाही नाही कुठे त्याला काही सांगायचंही नाही, इथं आहे तिथं आहे काही त्याने विचारलं तर माहीतच नाही म्हणा आम्हाला कुठं आहे तर. हो तुला जमणार तिकडं. हो त्याला तर लेकाले मला तर पाणी नाही पाहत मी त्या ढेबल्या पोत्याले लेकाले. काय भाऊ म्हटलं काय कधी होतं टाकीत गिकीत चालू तुमच्यावाली? आता दोन दिवस तर काही नक्की नाही बा काकाजी. हो, आम्हाला आता गाडी खाली करणं आहे, तंबू उभा करणं आहे, सेटिंग लावणं आहे, नाही तर लय काम आहे ते आलू पुंगा आहे ना, ते ढेबरं पोट्ट त्याने केलं लेका सगळं. नाही तर आतापर्यंत टाकीचं सगळं तंबू गिंबू उभा झाला असता. मग गाडी खाली गेली तंबू उभा झाला असता. हे पोट्ट होय ना, हं? मी मामा भाले बोलातो येले बोलातो तेले बोलातो. मला म्हणे दोन माणसाले घे म्हणे आणि गाडी गिडी खाली करून घे ना, आपला तंबू दा काय रे सगळं उभं उभं करून घे, सिटिंग लावून घे सगळं. तर काय तर आलू पुंग्याच्या झालं सगळं. अरे ते माणसं जायचे आहे. आता कधी येते आणि कधी नाही. आता कधी आम्ही ते तंबू बांधा आणि कधी बा काय तर काय समजायला लिहून राहिलं. आता उद्या त्याच्यात म्हणा ना, आपण काही बोलत नाही बा. आता जेव्हा चालू आहे तेव्हा ना, आता एक दोन दिवसात होतेच म्हणा, जास्त नाही. हो, आज नाही तर उद्या, आता नाही म्हणा उद्या, उद्या उद्या काही सांगता नाही, संध्याकाळी हा, चालू होऊन जाय.
बरोबर ठीक आहे. काय म्हटलं काही म्हणते तिथं बा, हे आमच्या म्हाताऱ्या माणसासाठी म्हणते फुकट नाही म्हणते बा, हा तिकीट आहे म्हणते.
आता तिकीट नाही तर काय का फुकट राहणार आहे बा? हा, फुकट राहणार का? तुम्ही सांगा फुकट राहणार का काय? मग तुम्ही म्हटलं ते आमच्या मालकासोबत बोलून घेता आणि काय फुकटचा करून घेता. हो, आपल्यापाशी काही नाही, आपल्याला काही बोलून फायदा नाही. आपण मी किती काही म्हटलं फुकट पैशानं आपल्या इथं काही चालत नाही. हा, जे काय आहे ते मालक आहे. हो, पाच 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 बद्दा म्हटलं मालकासोबत बोलत बद्दा बाबा.
हो म्हटलं मारतीश बाबा याच्या मालकासोबत बोलून घ्यायचा काय तर बोलून घ्यायचा बोलून घ्यायचा. चला भाऊ म्हटलं पिताराम भाऊ चला येऊ तुम्हाला दाखवतो गाव चला.
अजी वो नाना तुम्हारे को इधर से एक आदमी जाते हुए दिखा क्या टोपी पहन के? हाँ, काजी नाना, हाँ, टोपी पहन के एक आदमी इधर से.
हा काय म्हटलं का बाबू टोपी नाही मग आम्ही टोपी नाही का आता दुपारची नसतो घालत, टोपी घालत असतो संध्याकाळची. संध्याकाळची थंडी असते ना तर टोपी संध्याकाळची घालतो, आता दुपारची ऊन असते, त्या उन्हीच्या होते गरमी, मग डोकं करते गुदगुद, पण आम्ही दुपारची टोपी नाही घालत, संध्याकाळची घालत असतो. हो आता नाही घालत आम्ही.
क्या बोले नाना तुम, मेरे को कुछ समझ में नहीं आया ना. मैंने बोला इधर से एक आदमी टोपी पहन के गया, वो तुम्हारे को दिखा क्या, किधर गया क्या गया बता बा.
अरे भाऊ तुला सांगितलं ना आता आम्ही दुपारची टोपी नसतो घालत, आम्ही टोपी नाही का संध्याकाळची संध्याकाळची घालत असतो टोपी. हो स दुपारची गरमी होते ना, गरमीच्या गुदगुद होते मग म्हणून आम्ही घालत नाही. हो आता म्हटलं विचारू नको जावळा जक जग, हा म्हणतो एक जग विचारू लागला, आता विचारू नको म्हटलं, नाही तर विचारलं विचारलं तर काढी आणि तू आहे. हो
तो मेरे को भी इनका कुछ समझ रहा नहीं, इनको मेरा वाला समझ रहा होगा तो क्या मालूम. ये पीताराम भाऊ भी कहाँ गए तो. चलो जान दो अभी ये पीताराम भाऊ को का ढूंढू मैं. आलू पोंगा को बता देता गाड़ी खाली कर ले, तेरा मामा ही है और वो दो लड़के दिखे वो भी है, वो खाली कर ले. पीताराम भाऊ अभी कहाँ पे है ना कहाँ पे नहीं, तो उनको बोल देता मैं. तो चलो जान दो अभी आ पीताराम भाऊ कहाँ पे ढूंढते बैठते. हो गया क्या रे आलू पोंगा पानी की नहीं पीना? हाँ इनका पानी की नहीं पीना हो गया होगा तो लग जाए बोला काम पे. वो पीताराम भाऊ कहाँ पे गए ना कहाँ पे नहीं दिखने रहे वो, वो बहुत जगह ढूंढा उनको.
अभी कुठं पाहायला म्हणा लगाचा पीताराम भाऊ ऐन लगाचा कामाच्या टाइमवरच पळून जाते. अरे मालिक इधर ही किधर बैठा होगा ना, वो देखा नहीं क्या बराबर तुमने?
सब इधर देखा ना आलू पोंगा मैंने, नहीं तो क्या सब इधर देख के आया. वो ढूंढा उसको, बहुत ढूंढा लेकिन वो दिखा ही नहीं.
चाललं रे बाबू, एक माणूसही गायब आहे. चाललं म्हटलं चांगलाच पाला पडते आता, लवकर इथून निघा लागते. हो, आपलं म्हटलं हागाचं हो, चालू करा तू कार्यक्रम.
फिर कैसा करे मालक, रुक जाएगा थोड़ी देर, पीताराम भाऊ की राह देखता तब तक.
नहीं नहीं पीताराम की राह काय को देखते, वो कब आएगा ना कब नहीं, तब तक क्या बैठते क्या तू? हाँ, तब तक चार जने ना चलन दो ना, हाँ, जितनी खाली उतने उतनी चलन दो. हाँ क्या बोल रहा, हाँ, तब तक पीताराम आता ही.
हाँ हाँ ठीक है मालिक ठीक है, कर लेते फिर हम चार जन है, पीताराम बुआ है उधर दिखेंगे तुम्हारे को, जल्दी भेज देना इधर. हाँ पीताराम बुआ कहाँ पे गए कहाँ नहीं देखो ना उनको उधर ही होंगे वो, और तुम एक बार जाओ उनको देखने, लाओ उनको उधर से, उधर ही होंगे.
ठीक है ठीक है आलू पोंगा जाता मैं लाता पीताराम भाऊ को ढूंढ के, कहाँ पे गए ना कहाँ पे नहीं तो. हाँ, तब तक तुम चालू कर दो काम.
हाँ हाँ मालिक ठीक है ठीक है ठीक है ना, हम चालू कर देना, ठीक है तुम लाओ उधर से पीताराम भाऊ को पकड़ के.
अरे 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 बापा रे, म्हटलं मामा मामा म्हटलं मग संडास लागली मला, संडास लागली संडासले.
काय संडासले लागली? काढू कर तुझी संडास आता. हा कामात आता चालू होते का नाही होते? तुला संडास लागली नाही? हा, जाऊ का तुला संडास?
खरं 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 ना आलू बंगा दादा, खरं म्हटलं, खरं बोलू लागलो मी. अ, मला खरं संडासले लागली. अ, मी काय खोटं बोलू लागलो? खरं संडास लागली मला, जोरात लागली.
चाललं काय काढू काय तुझी संडास? चाल गुच्चाबाद. काय बी संडास लागली, हे लागली, ते लागली. हा पाच संडास दिन तू आली करून आम्ही कामाच्या जागांना का संडास लागली. आता चालू का मग बस आली संडास काही संडास आणि मंडास जागून का घनच्या का आला का संडास लागली, जोरान लागली, आग लागायचं पॅन्टात.
मामा मामा मामाजी म्हटलं पहा ना, सांगा ना त्याले, म्हटलं जोरात लागली ना. मी म्हटलं मी असे बहाणे करतो का सांगा बरं तुम्ही? हा, जे काम सांगलं ते करतो ना, सांगा ना म्हटलं त्याले.
काय बोलू मी आता, काही समजायला नाही झालं. म्हटलं पाय बा पाय माल पुंगा जाऊ दे म्हटलं, त्याला संडास लागली म्हणते ना. अरे काही संडातल्या फंडात नाही लागली लेखाले. अ, काम चालू होते का ना? संडास लागले आतापर्यंत चांगला बसला राहता नाही लागली संडासले. आता काम चालू होते बा संडास लागली. धक्का लेखा कंच्या कर काही संडाचा ना फंडाचा त्याला चालू आहे भारता जाळ दोरी कॉल लेखा संडाचा फंडात हाक पॅन्टात.